नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी चरित्र सार या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज रामनवमी आहे. रामनवमीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज आपण राम जन्माची कथा पाहणार आहोत. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. प्रभू श्रीराम या पृथ्वीवर कसे आले? तर प्रभू श्रीरामांच्या म्हणजेच सूर्यवंशाचे वर्णन सुखदेव करत होते. या वंशातील पराक्रमी राजांचे दृष्टांत चरित्र सांगता सांगता या वंशाचे राजा रघु झाले आणि त्याच रघुवंशामध्ये श्री दशरथ महाराजांचा जन्म झाला. राजा दशरथाला 3 राण्या होत्या, माता कौसल्या, कैकई आणि सुमित्रा. परंतु त्यांना एकही संतान नव्हती. त्यामुळे त्यांना खूप दुःख व्हायचं की आपण एवढी पुण्य केली, लोकांचे प्रश्न सोडवले, परंतु आपला वंश पुढे नेणारा कुणीच नाही. मग त्यांनी पुत्रप्राप्तीसाठी पुत्रेष्टी यज्ञ केला. पूर्ण अयोध्या नगरी या यज्ञाच्या वेळी उपस्थित झाली. ज्यावेळी यज्ञ पूर्ण झाला, अग्नी शांत झाला, त्यावेळी साक्षात अग्निदेव प्रकट झाले आणि खिरीचा प्रसाद स्वतः दशरथाच्या हाती दिला आणि आज्ञा दिली की ही खीर तुम्ही तुमच्या बायकांना खायला द्यावी. हा प्रसाद ग्रहण केल्याने तुमच्या घरी 4 राजकुमार येतील असा आशीर्वाद दिला. त्यानंतर राजा दशरथाच्या तीनही राण्यांनी तो खिरीचा प्रसाद ग्रहण केला. त्यानंतर काही दिवसांनी त्या तिघी गर्भवती झाल्या. अयोध्येतील शरयू नदीमध्ये पाणी नाही तर जणू अमृत वाहू लागलं होतं. ती पण वाट पाहत होती की कधी मर्यादा पुरुषोत्तम राम या पृथ्वीवर येतील. हळूहळू वेळ जवळ येऊ लागली होती. नवमी तिथी, चैत्राचा पवित्र महिना, अभिजित मुहूर्त, दुपारी ज्यावेळी सर्व लोक विश्राम करत होते अशा वेळी सारे मुहूर्त शुभ वेळ एकत्र झाली. मध्यान्हीच्या दुपारच्या ठीक 12 वाजता अयोध्येमध्ये कौशल्याच्या पोटी जगतपिता परमात्मा मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीरामांचा जन्म झाला. पूर्ण अयोध्या नगरी उत्साहाने आनंदाने नाचू लागली. प्रभू श्रीरामांच्या जन्मानंतर माता कैकई आणि सुमित्रा मातेलाही पुत्रप्राप्ती झाली. चार चार बाळं पाळण्यात झोपली होती. राजा दशरथ त्या बाळांना बघायला गेले. बघितलं तर बाळ भरत खूपच सुंदर होते. शत्रुघ्न कामदेवालाही हरवतील एवढे सुंदर होते. लक्ष्मण सौंदर्याने भरपूर होते. परंतु जसं त्यांनी श्रीरामांना पाहिलं त्यांची नजर तिथेच थांबली. असं रूप की जे कधीच बघितलं नव्हतं. एवढी सौम्यता, एवढा साधेपणा, गुण जे वर्णन करू शकत नाही एवढे सगळे श्रीरामांमध्ये आले होते. संपूर्ण मानवजात, दानव, देवता, आज सारी प्रकृती प्रभू श्रीरामांच्या दर्शनासाठी उभी राहिली होती. माता लक्ष्मी, कुबेर, नारद, ब्रह्मा, भगवान शंकर हे सर्वजण श्रीरामांच्या दर्शनासाठी पोचले होते. भगवान विष्णूंचे श्रीराम हे 7वे अवतार आहेत. भगवान विष्णूंचे 24 अवतार झाले आहेत. त्या प्रत्येक अवतारामध्ये भगवान विष्णूंनी काही ना काही चमत्कार केले आहेत.
परंतु फक्त एकच अवतार असा झाला की त्यामध्ये भगवान विष्णूंनी एकही चमत्कार केला नाही, तोच हा प्रभू रामचंद्र अवतार. तर अशा प्रकारे ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तर रामनवमी प्रभू श्री रामांचा जन्म कसा साजरा करावा, तर एक छोटा पाळणा बनवा, सजवा, त्यामध्ये श्री रामांची मूर्ती किंवा बाळकृष्णाची मूर्ती ठेवा. तो पाळणा दोरीने हळूहळू हलवा आणि समोर दिलेला पाळणा म्हणा. त्याचबरोबर श्रीरामांना फळांचा किंवा सुंटवडा याचा नैवेद्य अर्पण करा. तुमच्याकडे मूर्ती नसेल तर प्रभू श्रीरामांच्या फोटोसमोर बसून बरोबर दुपारी 12 वाजता हा पाळणा म्हणा. फुलांची उधळण करा. प्रभू श्रीरामांना केशरी रंगाचे वस्त्र अर्पण करा किंवा त्यांच्या फोटोसमोर ठेवा. तर अशा पद्धतीने रामनवमी साजरी करावी. प्रभू श्री रामचंद्रांची जन्मकथा आणि हा पाळणा तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय श्रीराम, जय श्रीराम. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.